नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि अजून माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. पंधरा दिवसात, फक्त पंधरा दिवसात YouTube channel monetise करा या टिप्स वापरून, हेच मी तुम्हाला आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी आजकाल सगळेजण यूट्यूबच्या मागे खूप धावत आहेत. म्हणजे ज्या घरात गृहिणी असतात त्या देखील मिळालेल्या वेळेमधून YouTube चॅनल ओपन करतात किंवा काही मुलं असे देखील आहेत ज्यांनी करिअरकडे अजिबात लक्ष न देता यूट्यूबवरच फोकस केलेला आहे आणि यूट्यूबलाच आपलं करिअर बनवलेलं आहे. पण तुम्हा सगळ्यांना मी एक गोष्ट सांगू इच्छिते, यूट्यूबमध्ये सक्सेस मिळतो परंतु प्रत्येकालाच खूप लवकर सक्सेस मिळतो असं नाही. बरेच यूट्यूबर असे आहेत ज्यांनी दोन वर्ष घालवली किंवा त्यापेक्षा जास्त वेळ, तरीसुद्धा त्यांना यूट्यूबमध्ये सक्सेस मिळालेला नाही. तसेच असे देखील काही यूट्यूबर आहेत की त्यांनी केवळ पंधरा दिवसांमध्येच आपलं चॅनल मॉनिटाईज केलेलं आहे. काही यूट्यूबर तर अगदी पाच दिवसातच आपल्या युनिक आयडियाज वापरून चॅनल मॉनिटाईज करून टाकतात. ते कसं, ते देखील मी या व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. त्याआधी ज्या लोकांनी किंवा ज्या मुलामुलींनी यूट्यूबलाच करिअर समजलेलं आहे आणि ज्यांचं जे मेन लाईफ करिअर आहे त्याकडे त्यांनी लक्ष दिलेलं नाही, त्यांच्यासाठी एक गोष्ट सांगते. यूट्यूब हे असं प्लॅटफॉर्म आहे, ते कायमस्वरूपी तुम्हाला पैसा देईलच असं नाही. आता मागेच टिकटॉक होतं, त्यावर बऱ्याच लोकांनी खूप कमाई केली, पण त्यानंतर ते एकदमच बॅन झालं. तसंच यूट्यूब देखील एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, ते देखील केव्हा बंद पडेल किंवा काय प्रॉब्लेम येईल हे सांगता येत नाही. म्हणून यूट्यूब जर करायचं असेल तर ते तुम्ही साईड म्हणूनच करा, यूट्यूबला तुमचं करिअर बनवू नका किंवा फक्त यूट्यूबवरच अवलंबून राहू नका. तुमचं जे शिक्षणाचं वय आहे त्यामध्ये शिक्षण करा किंवा आवड असेल म्हणून थोडंफार यूट्यूब करा किंवा साईड म्हणून काहीतरी सोर्स अवेलेबल ठेवा. उद्या उठून जरी यूट्यूब बंद पडलं तर किमान तुम्हाला आयुष्य जगण्यासाठी जो पैसा लागतो तो पैसा येईल असं एखादं सोर्स तुमच्याजवळ हवं. त्या सोर्समधून तुम्ही तुमचा उदरनिर्वाह करू शकता. आता वळूया आपल्या मेन विषयाकडे. पंधरा दिवसात मी स्वतः माझं चॅनल मॉनिटाईज केलेलं आहे. आता मी हा व्हिडिओ ज्या चॅनलवर बनवलेला आहे हे माझं पहिलं चॅनल होतं, त्यामुळे यावर मला बरेच दिवस लागले चॅनल ग्रो करायला. पण यानंतर मी अजून तीन चॅनल ओपन केलेत, त्यातले दोन चॅनल मी अगदी पंधरा दिवसातच मॉनिटाईज केलेलं आहे. आता मी मॉनिटाईज कसं केलं तर मी एक स्टोरी चॅनल बनवलं होतं ज्यावर मी खूप जास्त रोमॅन्टिक लव्ह स्टोरी अपलोड करायचे. माझ्या दोन तीन स्टोरी व्हिडिओमध्येच माझं चॅनल मॉनिटाईज झालं. आणि दुसरं जे माझं एक चॅनल होतं ते होतं न्यूज चॅनल. ते देखील मी जेव्हा संतोष देशमुख यांची डेथ झाली होती त्यावेळेस प्रचंड प्रमाणात यूट्यूबवर न्यूज पाहिल्या जात होत्या, त्यावेळेस मी ते न्यूज चॅनल ओपन केलं. ते सुद्धा माझं केवळ दोन व्हिडिओंमध्येच मॉनिटाईज झालेलं आहे आणि त्यामध्ये मला एक एक दोन दोन लाख व्ह्यूज आलेले आहेत. आता मी तुम्हाला सांगते की तुम्ही तुमचं चॅनल पंधरा दिवसात किंवा एक महिन्यात कसं मॉनिटाईज करू शकता. पहिली गोष्ट, यूट्यूबवर येताना यूट्यूबविषयी सगळं शिकूनच YouTube चॅनल ओपन करा.
दुसरी गोष्ट, तुम्हाला कोणत्या गोष्टींमध्ये आवड आहे ते निवडा आणि नुसती आवड असून चालत नाही. तुम्हाला अशी कॅटेगरी निवडायची आहे ज्यामध्ये जास्त प्रमाणात व्हिडिओ पाहिले जातात, म्हणजे त्यांना जास्त व्ह्यूज येतात. आताच्या पोझिशनमध्ये जर तुम्ही कुकिंग चॅनल ओपन करायचं ठरवत असाल किंवा कुकिंग व्हिडिओ बनवत असाल तर ते चॅनल ग्रो होणार नाही, कारण जे आजपासून आठ दहा वर्षापूर्वीचे किंवा चार पाच वर्षापूर्वीचे कुकिंग चॅनल आहेत त्यांच्यावर बऱ्यापैकी चांगली ग्रोथ आहे आणि कुकिंग चॅनल देखील आत्ता खूप जास्त झालेले आहेत. त्यामुळे कुकिंग चॅनल तुम्ही जर ओपन केलं तर त्याला पाहिजे तेवढी ग्रोथ मिळणार नाही आणि ग्रोथ मिळाली पण तुम्हाला तेवढं त्यामध्ये क्वालिटी पण ठेवावी लागेल. क्वालिटी व्हिडिओची चांगली पाहिजे, थंबनेल वगैरे सगळं अतिशय ॲक्टिव्ह पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर युनिक आणि वेगवेगळ्या रेसिपी दाखवल्या तरच तुमचं कुकिंग चॅनल ग्रो होईल, नाहीतर तुम्ही कुकिंग चॅनल ओपन करू नका. दुसरं चॅनल आहे डेली ब्लॉगिंग. या अशा प्रकारचे चॅनल देखील सध्या लवकर मॉनिटाईज होत नाहीत किंवा ग्रो होत नाहीत, कारण जो तो फक्त ब्लॉगिंग चॅनलच्या मागे लागलेला आहे. ज्यांचे खूप पूर्वीपासूनचे यूट्यूब चॅनल आहेत त्यांचे आज बऱ्यापैकी ग्रो झालेले आहेत, पण त्यावेळेस यूट्यूबवर जास्त स्पर्धा नव्हती. आजकाल यूट्यूबवर खूप जास्त स्पर्धा झालेली आहे, त्यामुळे असे चॅनलसुद्धा दोन तीन वर्ष मेहनत करून मॉनिटाईज होणार नाहीत. म्हणून हे चॅनल देखील तुम्ही ओपन करू नये, ज्यांना पैसा कमवायचा असेल त्यांनी, असं मला वाटतं. तुम्ही जर यूट्यूबवर पैसा कमवण्याच्या दृष्टीने आला असाल तर हे चॅनल तुमच्यासाठी नाही. हा, जर तुम्हाला फक्त एन्जॉयमेंट म्हणून किंवा एक आवड म्हणून तुमची डेली लाईफ तुम्हाला ब्लॉगिंग करून यूट्यूबवर शेअर करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण पैसे कमावण्याच्या दृष्टीने अजिबात करू नका. आता त्यानंतरचं चॅनल आहे स्टोरी चॅनल. या चॅनलवर लक लवकर सक्सेस मिळतो, पण त्यासाठी खूप छान प्रेक्षकांना आवडणाऱ्या रोमॅन्टिक लव्ह स्टोरी पाहिजे तरच ते चॅनल देखील ग्रो होईल. जर तुम्ही खूप बोरिंग स्टोरी अपलोड केल्या तर ते चॅनल देखील ग्रो होणार नाही. आता पुढचं चॅनल आहे मोटिवेशनल चॅनल. मी स्वतः एक मोटिवेशनल चॅनल ओपन केलं होतं. मी त्याच्यावर बरेचसे व्हिडिओ अपलोड केले, पण मोटिवेशन चॅनलला देखील पाहिजे तेवढी ग्रोथ नाही. ग्रोथ त्याच लोकांना मिळते ज्यांची एडिटिंग खूप छान असते किंवा ज्यांचा व्हिडिओज खूप क्वालिटीचा असतो, त्यांनाच अशा चॅनलमध्ये ग्रोथ मिळते. तसेच माझ्या व्हिडिओमध्ये क्वालिटी वगैरे हाय प्रोफेशनल नव्हती, माझ्या त्या चॅनलला ग्रोथ अजिबात मिळाली नाही, म्हणून मी ते चॅनल तिथेच सोडून दिलं. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्ही देखील मोटिवेशनल चॅनलच्या नादात पडू नका. आपण खूप मेहनत करतो, मेहनतीने व्हिडिओ बनवतो, वेळ वाया घालवतो आणि त्याला जर व्ह्यूज आले नाहीत, त्यावरून आपण जर काही कमाई केलीच नाही तर काय उपयोग. म्हणून असं चॅनल देखील बनवू नका. आता पुढचं तुम्ही न्यूज चॅनल बनवू शकता. त्यामध्ये तुम्ही ट्रेंडिंग न्यूज अपलोड करायच्या जे चालू घडलेले असतात, तेव्हाच ते चॅनलसुद्धा ग्रो होईल. दुसरं चॅनल आहे ज्यावर राशी भविष्यविषयक व्हिडिओ बनवले जातात.
तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता. असं चॅनल देखील खूप लवकर ग्रो होऊन जातं, ज्यावर लवकर तुम्हाला मॉनिटाईज होऊन पेमेंट देखील मिळू शकतं. त्यासाठी तुम्ही फक्त थंबनेल खूप ॲक्टिव्ह बनवायचा आहे आणि डेली व्हिडिओ अपलोड करायचे. यामुळे तुम्हाला लवकर सक्सेस मिळेल आणि तुमचं ते चॅनलसुद्धा मॉनिटाईज होऊन जाईल आणि तुम्ही त्याच्यावर अर्निंग देखील करू शकाल. आता सगळ्या व्हिडिओचा सार एवढाच आहे की तुम्ही आधी व्यवस्थित नीट स्टडी करा, प्रोफेशनल यूट्यूब चॅनल बनवा, त्याचं नाव देखील प्रोफेशनल ठेवा, चॅनलचा डॅशबोर्ड प्रोफेशनल बनवा आणि जोही व्हिडिओ बनवाल तो स्वतःचा बनवा. इतरांचा कंटेंट कॉपी करू नका, नाहीतर कितीही व्हिडिओ अपलोड केले तरी चॅनल डिमॉनिटाईज होऊन जातो. दुसऱ्यांचा कंटेंट तुम्ही वापरू शकता, थोड्या प्रमाणात वापरा, बाकीचा तुम्ही स्वतःचा नॉलेज ॲड करा आणि व्हिडिओ बनवा. सगळं अगदी व्यवस्थित केलं तर मी खात्रीशीर सांगते पंधरा दिवसात किंवा एका महिन्यात तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊन जाईल. आधी थोडीफार शॉर्ट व्हिडिओ देखील अपलोड करायचे, कारण शॉर्ट व्हिडिओमुळे आपले सबस्क्रायबर वाढतात, पण ते देखील क्वालिटीचेच असले पाहिजे. आणि सोबतच लॉंग व्हिडिओसुद्धा अपलोड करायचे, ज्यामुळे तुमचा वॉच टाईम लवकर कंप्लीट होतो. एकदाचं चॅनल मॉनिटाईज झालं की जर तुम्हाला कोलॅबरेशन करायचे असतील तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ कंटिन्यू टाकणं चालू ठेवा, म्हणजेच तुमच्या शॉर्ट व्हिडिओ व्हायरल जातात, तुमचे सबस्क्रायबर देखील पटापट वाढतात, शॉर्ट व्हिडिओवर व्ह्यूज देखील जास्त येतात, त्यामुळे तुम्हाला चांगले चांगले कोलॅबरेशन मिळू लागतात, ज्यातून तुम्ही चांगली कमाई करू शकाल. आणि जर तुम्हाला फक्त पैसा कमवायचा असेल, कोलॅबरेशन करायचं नसेल तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओवर जास्त कॉन्सन्ट्रेट करायचं नाही, फक्त लॉंग व्हिडिओ बनवायचे. लॉंग व्हिडिओमुळे अर्निंग जास्त होईल आणि तुम्ही यूट्यूबवरून जास्त पैसा कमवू शकाल. आशा आहे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल किंवा ही जी माहिती मी सांगितली ती माहितीपूर्ण वाटली असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा आणि लवकरच तुमची यूट्यूब जर्नी देखील सुरू करा. खूप जास्त ढोरासारखी मेहनत करू नका, कमी मेहनतीत स्मार्ट वर्क करण्याचा प्रयत्न करा. आता मी माझ्या या चॅनलवर तुम्ही जर माझे व्हिडिओ बघितले तर मी रेग्युलर अजिबात अपलोड करत नाही, का कारण मला थोडेसे फॅमिली प्रॉब्लेम येतात, त्यामुळे मी फक्त असेच व्हिडिओ बनवते ज्याच्यात मला वाटतं की या व्हिडिओमध्ये चांगले व्ह्यूज येतील किंवा हा व्हिडिओ व्हायरल जाईल, तेच व्हिडिओ मी बनवते. तसेच तुम्ही देखील एक दोन चॅनल बनवू शकता आणि दोघांवर अल्टरनेट काम करू शकता, त्यामुळे दोघं चॅनल मिळून तुमची अर्निंग देखील चांगली होईल. तुम्हा सगळ्यांना नवीन व्हिडिओसाठी किंवा चॅनलसाठी बेस्ट ऑफ लक.